सर्वांना नमस्कार. आपण आतापर्यंत बरेच व्हिडिओ बघितले, त्यामध्ये बीओ गाईडचे व्हिडिओ पाहिले, त्यानंतर आपण जे दिनविशेष असतील ते पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, Stamps बद्दल माहिती बघणार आहे. परीक्षेला काय केलं जाते, तुला प्रश्न विचारला जाते, फिलाटेलिक डिपॉझिट अकाउंट किती रुपयांनी ओपन केलं जाईल, कुठं ओपन केलं जाईल, त्यानंतर डेफिनेटिव्ह स्टॅम्प काय असतात, कॉमेमोरेटिव्ह स्टॅम्प काय असतात, मिन स्टॅम्प काय असतात, ते सगळं तुला काय करतो एक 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 भाग तोडून सांगतो. तू काय करायचंय व्यवस्थित लक्षात घ्यायचंय. आणि त्याचप्रमाणे ज्या ऐतिहासिक काही घटना असतील त्या तुला सांगतो, त्या सुद्धा परीक्षेला विचारणार नाहीत, पण तुझ्या माहितीसाठी तू लक्षात ठेव. आता लक्षात घे, Stamps म्हणजे काय असतंय, तिकीट असते. Stamps म्हणजे तिकीट आहे, आलं लक्षात. आता पहिला याच्यामध्ये प्रकार कुठला असतो, त्याच्यामध्ये पहिला प्रकार असतो मिंट स्टॅम्प. Mint stamps. आता मिंट Stamps म्हणजे काय असतंय, मिंट Stamps म्हणजे असतंय न वापरलेली तिकीटे, न वापरलेली तिकीटे, जी तिकीट वापरलेली नाही तर, जी तिकीटे चिटकवलेली नाही तर त्याला काय म्हणतात, न वापरलेली तिकीटे, त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतील, मिंट Stamps. इथं तुला प्रश्न विचारणार नाही, तुला काय करतील, चार पर्याय देतील, मिंट स्टॅम्प, कॉमेमोरेटिव्ह स्टॅम्प आणि डेफिनेटिव्ह स्टॅम्प, आणि चौथा अजून एक कुठला तरी स्टॅम्प देतील. तिथं विचारलं जाईल की हा कुठला ह्याच्यामधील ऑप्शन हा पोस्टाच्या प्रकारामध्ये म्हणजे स्टॅम्पचा प्रकार नाही, हा प्रश्न इथं विचारला जाईल. त्यानंतर दुसरा प्रकार बघ, दुसरा प्रकार असतोय definitive stamp. Definitive stamps, definitive stamps काय असतात? आता डेफिनेटिव्ह स्टॅम्प म्हणजे काय असतात, वारंवार छापली जातात ती, काय वारंवार छापली जाणार. त्याचप्रमाणे विक्रीसाठी ठेवली जातात, विक्रीसाठी. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात छापली जातात. त्याचप्रमाणे पेमेंट ऑफ पोस्टेजसाठी म्हणजे पेमेंट ऑफ पोस्टेज ह्यासाठी काय केलं जातं, यांचा दैनंदिन वापर केला जातो. आता आपण पोस्टामध्ये काम करताना बघतो, एखादा जर समजा ग्राहक आला आपल्याकडे, त्याने जर आपल्याला 5 रुपयाचा स्टॅम्प मागितला, आपण लगेच त्याला काय करतो, 5 रुपयाचा स्टॅम्प काढून देतो. ही जी आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जे आपण व्यवहार करताना जे स्टॅम्प वापरतोय त्यांना म्हणतात डेफिनेटिव्ह स्टॅम्प. हे स्टॅम्प कुठे छापले जातात, नाशिक इथं काय सिक्युरिटी प्रेस ऑफ इंडिया तिथं ह्या तिकिटांचा काय केला जातो, छापायचा कार्यक्रम चालू असतोय, मोठ्या प्रमाणात छापले जाते. त्यानंतर विक्रीसाठी छापतात, त्यानंतर वारंवार छापले जातात आणि पेमेंट ऑफ पोस्ट साठी वापरले जातात. आलं का लक्षात तुला काय? डेफिनेटिव्ह स्टॅम्प. डेफिनेटिव्ह स्टॅम्प म्हणजे आता तू विसरला नाही पाहिजे, वारंवार छापले जाणारी, रोजच्या जीवनात तू वापरत असणारी ते स्टॅम्प म्हणजे डेफिनेटिव्ह स्टॅम्प. त्यानंतर तिसरा प्रकार काय असतो? तिसरा प्रकार असतोय कमोमोरेटिव्ह स्टॅम्प. कमोमेमोरेटिव्ह Commemorative stamps. ह्याचा मराठीत अर्थ काय असतो? ह्याचा मराठी अर्थ असतो स्मारक तिकिटे किंवा विशिष्ट तिकिटे असतात. आता स्मारक तिकिटे ह्याच्यावरून तुझ्या लक्षात आलं असेल,
एखाद्या विशिष्ट काळामध्ये एखाद्या गोष्टीला ऐतिहासिक वर्ष पूर्ण झाले असतील, समजा एखाद्या गोष्टीला अमृत महोत्सव काळ असेल, त्याचप्रमाणे एखाद्या गोष्टीला 100 वर्ष पूर्ण झाले असतील, 50 वर्ष पूर्ण झाले असतील, 25 वर्ष जर पूर्ण झाले असतील तर ते स्टॅम्प छापले जातात. ते ठराविक काळासाठी छापले जातात. कुठले?
कमोमोरेटिव्ह स्टॅम्प. स्मारक तिकीट काय असतात? ठराविक काळासाठी छापले जातात, मर्यादित काळासाठी छापले जातात. किती? मर्यादित काळासाठी. त्याचप्रमाणे कमी प्रमाणात छापले जातात, कमी प्रमाणात छापले जातात. आणि परत काय होतं, तेवढे संपले तेवढ्या कालावधीमध्ये ते डबल छापले जात नाही, ते फिलाटेली ब्युरोमध्ये त्यांचा संग्रह केला जातो.
एक दोन. त्याचप्रमाणे हे थोड्या काळासाठी छापून ते फक्त एक आपलं ऐतिहासिक वर्ष साजरं करण्यासाठी त्याचा काय केला जातो, वापर केला जातो. एवढं आलं का लक्षात?
मिंट स्टॅम्प, डेफिनेटिव्ह स्टॅम्प आणि कमेमोरेटिव्ह स्टॅम्प आपण आता बघितले. ह्याच्या पुढे आपण एक फिलाटेली कन्सेप्ट आहे, ती काय ते तुला सांगतो समजून, आता लक्षात दे. फिलाटेली आता बघू आपण कन्सेप्ट काय, तुला एकदम हा जरा फिलाटेली कन्सेप्ट ही मोठी आहे, ह्याच्यामध्ये तुला विविध गोष्टी सांगतो. त्याचप्रमाणे तुला थोडंफार काय करतो, पोस्टाचा इतिहास बी सांगतो, हे बी लक्षात ठेव. फिलाटेली म्हणजे काय असतंय? फिलाटेली म्हणजे असतंय तिकीटाचा संग्रह करायचा आणि त्याचा अभ्यास करायचा. काय करायचं? तिकिटांचा संग्रह करायचा, त्याचप्रमाणे त्याचा काय करायचा, अभ्यास करायचा आहे, त्याला म्हणतात फिलाटेली. आलं मग तुझ्या लक्षात? तिकिटांचा संग्रह करायचा, त्याचप्रमाणे त्याचा अभ्यास करायचा, त्याला म्हणतात फिलाटेली.
ह्याच्या आधी तुला थोडक्यात सांगतो. आधी तिकिटांचा जनक जर तुला परीक्षेला विचारलं, रॉबर्ट हिल यांना काय म्हणतात? तिकिटांचा जनक. त्याचप्रमाणे तुला माहिती पाहिजे 1727 साली काय झालं होतं, पहिलं पोस्ट ऑफिस सुरू झालं होतं. 1766 ला काय झालं, 1766 ला लॉर्ड क्लाइव्ह यांनी काय केलेले, पोस्टची पायाभरणी केलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर 1786 ला चेन्नई जीपीयू ची स्थापना झालेली आहे. 1794 ला मुंबई जीपीयू ची स्थापना झाली. 1854, 1 ऑक्टोबर 1854 ला काय झालेलं आहे, 1 ऑक्टोबर 1854 ला पोस्टची स्थापना झालेली आहे. कोणाच्या काळामध्ये? लॉर्ड क्लाइव्हच्या काळामध्ये, लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये काय झालेलं आहे?
पोस्टाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर आपण जर बघितलं 1852 ला पहिल्यांदा पोस्टाचं तिकीट जारी केलं गेलं भारताचं बरं का. कोण? सिंधे डॉक, हे माहिती असेल तुम्हाला. 1840 ला काय झालेलं आहे? 1840 ला ग्रेट ब्रिटन मध्ये तिकिटांची विक्री सुरू करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 1863 ला MG Harpin यांना काय म्हणलं जातं? त्यांनी फिलॅटली या शब्दाचा काय करून दिलेलं आहे? फिलॅटली शब्दाची ओळख करून दिलेली आहे कोणी? MG Harpin हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. MG Harpin कधी दिलेली आहे? 1863 ला. आलं का लक्षात तुझा कार्यक्रम? त्यानंतर जर सांगायचं झालं तुला 1970 ला काय झालं होतं? 1970 ला राष्ट्रीय, त्याचप्रमाणे 1973 ला आंतरराष्ट्रीय असे अनुक्रमे दोन दिल्ली तर काय झालं होतं? तिकिटांचं प्रदर्शन भरलं होतं. त्यामध्ये एकूण 112 सदस्य देशांनी सहभाग नोंदवला होता. त्याचप्रमाणे आपलं पोस्ट ऑफिस आहे ते काय करतं? जिवंत व्यक्तीवर तिकीट जारी करत नाही, मयत व्यक्तींवर तिकीट जारी केले जातात किंवा एखाद्या गोष्टीला ऐतिहासिक वर्ष पूर्ण झाले असतील त्यावेळेस तिकीट जारी केले जातात. पण त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत दोन अपवाद बघितले. काय तुला माहिती असेल? 1848 साली महर्षी कर्वे, महर्षी कर्वे म्हणजे कोण? केशव धोंडो केशव कर्वे यांचा जन्म झाला. त्यांनी किती वर्ष आयुष्य जगलं? 105 वर्ष आयुष्य त्यांनी जगलं. त्यानंतर 1958 साली, 1948 साली त्यांना वयाची 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पोस्टाने काय केलेलं आहे? त्यांच्यावर तिकीट जारी केलेलं आहे. त्यानंतर 14 नोव्हेंबर 2013 साली जर तू पाहिलं, सचिन तेंडुलकर असतील, कोण? भारतरत्न पुरस्कार क्रिकेटपटू, त्यांच्यावर सुद्धा काय केलेलं आहे? पोस्टाने तिकीट जारी केलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता असे दोन अपवाद बघितले, ह्याच्यातून लक्षात येत आहे आपला टपाल विभागाचा नियम काय? टपाल विभागाचा नियम असा आहे की तुम्ही जिवंत व्यक्तीवर तिकिटे जारी करू शकत नाही. तरी सुद्धा हे दोन अपवाद आपल्याला बघायला भेटलेले आहेत. आज 14 नोव्हेंबर 2013 साली आणि 1948 साली. आलं का लक्षात तुझ्या कार्यक्रम? आता लक्ष दे पुढं. पीडीए म्हणजे काय असते बघ. पीडीए म्हणजे काय असतंय? फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंट असतं. Philatelic deposit account. आता फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंट काय असतं काय नाही ते तुला व्यवस्थित सगळं समजून सांगतो, पण आधी लक्षात घे. फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंटची सुरुवात कधी झाली? फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंट सुरुवात 1 ऑगस्ट 1965 ला झालेली आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे तुला माहिती असेल 15 ऑगस्ट 1972 ला काय झालेलं आहे? पिनकोडची सुरुवात झालेली आहे. कधी? 15 ऑगस्ट 1972 ला. त्यानंतर लक्षात घे, फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंटची सुरुवात 1 ऑगस्ट 1965 ला झालेली आहे. त्यामध्ये दोन प्रकार असतात, त्याच्यामध्ये लक्षात ठेव, डोमेस्टिक फिलॅटलिक अकाउंट फिलॅटलिक अकाउंट आणि फॉरेन फिलॅटलिक अकाउंट. आता हे अकाउंट नेमकी काय भानगड आहे ते तुला सांगतो एकदा समजून. हे बघ, फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंट ज्यावेळेस आपण ओपन करतो त्यावेळेस काय केलं जातं, समजा तू कस्टमर आहे पोस्टचा, तू जर समजा खातं ओपन केलं, ह्याच्यामध्ये जे नवीन तिकीट जे जारी होणार आहेत, नवीन तिकीट जे प्रकाशित होणार आहेत, ते तुला काय केले जातात, ते तुला तुझ्या घरी सेंड केले जातात. त्याचप्रमाणे तुला by register, by speed post, insurance करून ते घरी सेंड केले जातात. आता लक्षात घे, ह्याच्यामध्ये कसं ओपन केलं जातं, काय ओपन केलं जातं, फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंट हे कुठं कुठं ओपन केले जातात. काय केलेलं आहे, डाक विभागाने फिलॅटलिक ब्युरो स्थापन केलेले आहेत. फिलॅटलिक ब्युरो कुठं स्थापन केलेले आहेत? Philatelic bureau capitals, state and capital म्हणजे राज्य आणि त्यांच्या राजधान्या इथं काय केलेले आहेत, स्थापन केलेले आहेत. त्याचप्रमाणे सिटीज ज्या महत्वाच्या मेट्रो सिटीज असतील तिथे सुद्धा काय केलेलं आहे, फिलॅटलिक ब्युरो स्थापन केलेलं आहे. आपण जर महाराष्ट्राचं उदाहरण बघायचं म्हणलं तर मुंबई जीपीओ हे आपली काय महाराष्ट्राची राजधानी आहेच आहे. त्याचप्रमाणे नागपूर इथं सुद्धा काय केलेलं आहे, फिलॅटलिक डिपॉझिट ब्युरो हे ओपन केलेलं आहे सिटीज मध्ये. त्याचप्रमाणे महत्वाची ज्या म्हणजे आपल्या कॅपिटल सिटीज आहेत तिथे तिथं फिलॅटलिक ब्युरो हे ओपन केलेले आपल्याला पाहायला भेटतात. आता डोमेस्टिक फिलॅटलिक अकाउंट म्हणजे भारतीय व्यक्ती जो असेल तो इथं काय करू शकतो, खातं खोलू शकतो. त्यानंतर जो बाहेरचा असेल NRI, NRI म्हणजे काय असते, नॉन रेसिडेंट ऑफ इंडिया, तो इथं खातं खोलू शकतो. आता फॉरेन व्यक्तीला जर खातं खोलायचं म्हणलं तो फक्त कुठं खोलू शकतो, मुंबई जीपीओ मध्ये खातं खोलू शकतो. कुठं, मुंबई जीपीओ मध्ये. परीक्षेला विचारले जाते तुला, जर समजा NRI असेल किंवा फॉरेन व्यक्ती असेल, बाहेरच्या देशातील व्यक्ती असेल, तो खातं कुठं खोलू शकतो, तो फक्त मुंबई जीपीओ मध्ये खातं खोलू शकतो. कुठं, मुंबई जीपीओ मध्ये. त्यानंतर ह्याला किती रुपये लागतील खातं खोलायला, ह्याला कमीत कमी 1000 रुपये लागतील. किती, 1000 रुपये. कशासाठी, अकाउंट ओपन करण्यासाठी. त्याचप्रमाणे ह्याला हँडलिंग फी किती आहे, जर समजा त्यांनी बाय रजिस्टर स्पीड पोस्ट जर मागितलं 50 रुपये प्लस 2 रुपये, ही काय हँडलिंग फी, एवढं त्याला काय लागतंय, खर्च लागतंय. त्यानंतर इकडे लक्ष घे, डोमेस्टिक फिलेटेलिक अकाउंट म्हणजे काय, डोमेस्टिक फिलेटेलिक अकाउंट म्हणजे कोणी खातं खोलू शकतोय, तू सुद्धा इथं खातं खोलू शकतो. डोमेस्टिक फिलेटेलिक अकाउंट खोलण्यासाठी कमीत कमी किती रुपये लागतील, कमीत कमी 200 रुपये लागतील तुला. किती, 200 रुपये. त्याचप्रमाणे आपल्या भारतामध्ये काय केलं जातं की प्रत्येक HO आणि SO इथं काय केलेले आहेत, फिलेटेलिक काउंटर ओपन केलेले आहेत विशिष्ट ठिकाणी. काही काही SO ला नाही पण तुमचं जे प्रधान डाकघर असेल, जो तुमचा HO असेल, तिथं काय असतंय, फिलेटेलिक काउंटर असतात. फिलेटेलिक काउंटर बरं का, PC म्हणजे फिलेटेलिक काउंटर लिहिलं शॉर्टकट. कुठं कुठं असतं ते, HO ला असतात. त्याचप्रमाणे SO ला जर फिलेटेलिक काउंटर ओपन करायचं म्हणलं तर CPMG ची परवानगी लागते. कोणाची, CPMG ची परवानगी लागते. त्याचप्रमाणे फिलेटेलिक ब्युरो असतात, फिलेटेलिक ब्युरो इथं काय केलं जाईल? खातं ओपन केलं जाईल. कुठलं? डोमेस्टिक फिलेटलिक अकाउंट हे ओपन केलं जाईल. त्यामध्ये एसओ साठी सीपीएमजी ची परवानगी लागेल. तुमच्या प्रधान डाकघरामध्ये खातं ओपन केलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे एचओ आणि एसओ वर नियंत्रण कोण ठेवतंय? फिलेटलिक ब्युरो. काय केलं जातं? फिलेटलिक ब्युरो नियंत्रण ठेवतंय, लक्ष ठेवतंय. कोणावर? एचओ आणि एसओ वर. तिथे सुद्धा आपण खातं ओपन करू शकतो. त्याचप्रमाणे समजा एखादं नवीन तिकीट जारी झालं तर तू कशाने मागू शकतो? By speed post, by speed post. त्याचप्रमाणे रजिस्टर. त्याचप्रमाणे तू काय करू शकतो? इन्शुरन्स करून सुद्धा काय केलं जात आहे? इन्शुरन्स आर्टिकल करून सुद्धा तू पोस्टाकडे तिकिटे मागू शकतो. पण त्यासाठी काय पाहिजे? तुझं फिलेटलिक डिपॉझिट अकाउंट ओपन पाहिजे. त्यासाठी कमीत कमी किती रुपये? 200 रुपये. तू जर भारतात असशील तर. त्यानंतर तू जर बाहेरच्या देशात असशील तर तुला किती रुपये लागतील? तुला लागतील 1000 रुपये लागतील. आलं का लक्षात एवढा कार्यक्रम? त्यानंतर तुला सांगतो काय असते, कसं असते अजून. आता आपण काय करणार आहे? माय स्टॅम्प बद्दल माहिती बघणार आहे. माय स्टॅम्प सांगायच्या आधी तुला दोन गोष्टी सांगतो बाय. आता आपण बघितलं फिलॅटलिक ब्युरो ना, NPM, national philatelic bureau बरं का, national philatelic bureau, national philatelic bureau किंवा नॅशनल फिलॅटलिक म्युझियम, NPM दिलंय. म्युझियम हे कुठं आहे? हे दिल्लीला आहे, न्यू दिल्ली इथं. कुठं? न्यू दिल्लीला आहे. त्याचप्रमाणे तुला विचारलं जाईल परीक्षेमध्ये, आपले जे आर्मी पोस्ट ऑफिस आहेत 1 CBPO आणि 2 CBPO, इथं फिलॅटलिक ब्युरो आहेत का? तिथं सुद्धा काय तर फिलॅटलिक ब्युरो आहेत. आता लक्षात घे, माय स्टॅम्प आपण बघूया. माय स्टॅम्प आपण काय, माय स्टॅम्प म्हणजे माय स्टॅम्पला एक दुसरा शब्द असतो पर्सनलाइज स्टॅम्प, पर्सनलाइज्ड स्टॅम्प. आता तुला पर्सनलाइज स्टॅम्प म्हणजे आलं लक्षात तुझ्या काय आहे? माय स्टॅम्प म्हणजे स्वतःचा ग्राहकाच्या फोटो सहित तिकीट जारी केले जातात, त्याला काय म्हणतात? माय स्टॅम्प म्हणतात. कशाला? ग्राहकाच्या स्वतःचे फोटो जारी करून तिकीट त्याला दिलं जातं, त्याला माय स्टॅम्प म्हणतात. लक्षात घे, ग्राहकाच्या फोटो सहित तिकीट जारी करणे, तिकीट जारी करणे, त्याला काय म्हणतात? माय स्टॅम्प म्हणतात. तुला परीक्षेला विचारलं जाते काय माय स्टॅम्पची सुरुवात कधी झाली? माय स्टॅम्पची सुरुवात झाली बघ अपेंडिक्स 2011 ला. कधी? अपेंडिक्स 2011 साली सुरुवात झालेली. कशाची? माय स्टॅम्पची. आता माय स्टॅम्प मध्ये काय असते, किती तिकीट असते, तर त्याच्यावर तुला प्रश्न विचारला जात आहे. माय स्टॅम्प मध्ये बघ, माय स्टॅम्प तुला विचारलं जाईल पेमेंट ऑफ पोस्टेज साठी वापरले जातात का? तर होय, पेमेंट ऑफ पोस्टेज साठी, पेमेंट ऑफ पोस्टेज ह्याच्यासाठी काय केलं जाईल? पेमेंट ऑफ पोस्टेज साठी माय स्टॅम्पचा उपयोग केला जाईल. त्याचप्रमाणे सुरुवात कधी झाली? अपेंडिक्स 2011 ला काय झालंय? माय स्टॅम्पची सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे एका शीट मध्ये किती रुपयाची एक शीट असते हा तुला प्रश्न विचारला जातो. एका शीटची किंमत किती असते? वन शीट किंमत किती? 300 रुपये. त्याचप्रमाणे एका शीट मध्ये तुला विचारलं जाईल किती तिकीट असते, तर वन शीट मध्ये 12 तिकीट असते. किती? 12 तिकीट असते. तर त्याचप्रमाणे जर समजा आता तू जर समजा एक तिकीट घेतलं, किती? एक तिकीट घेतलं तर तुला ह्याच्यावर डिस्काउंट नाही. डिस्काउंट कशा प्रकारे दिलं जातं, काय दिलं जातं, हा सुद्धा प्रश्न परीक्षेला विचारला जातो. आता पहिलं बघ, एक जर स्टॅम्प घेतला तू तर एक स्टॅम्पवर नो डिस्काउंट आहे, नो डिस्काउंट. पण जर समजा तू 2 ते 100 स्टॅम्प घेतले, किती? 2 ते 100, तर तुला किती पर्सेंट डिस्काउंट दिलं जाईल? तुला 10% डिस्काउंट दिलं जाईल. त्यानंतर तू 100च्या वर जर स्टॅम्प जर शीट खरेदी केला, किती शीट वर का नाही तू म्हणशील 100 स्टॅम्प, नाही नाही, शीट एक शीट 300 रुपयाला असती. 100च्या वर जर तू खरेदी केल्या, किती? 100च्या वर, 100च्या वर किती बी तू खरेदी कर, तुला 20% डिस्काउंट दिलं जाईल. किती? 20%. आता लक्षात घे, इथं कसं असतंय, तू जर समजा 103 शीट्स खरेदी केल्या, कशाच्या 130, जर समजा 130 शीट कशाच्या खरेदी केल्या, माय स्टॅम्पच्या 130 शीट खरेदी केल्या, तर तुला जे पहिले 1 ते 100 पर्यंत जे येतं, 1 ते 100 पर्यंतचे जे शीट आहेत त्याला 10% तुला डिस्काउंट दिलं जाईल. आणि वरचे जे 30 शीट राहतील ना, त्याला काय केलं जाईल, तुला 20% डिस्काउंट दिलं जाईल. किती? 20% डिस्काउंट दिलं जाईल. नाही तर तू म्हणशील 130 घेतलं तर 130च्या 130 शीटला 20% डिस्काउंट भेटेल का? तर तसं नसतंय. पहिले जे तुझ्या 2 ते 100 येतात त्यांना 10% डिस्काउंट दिलं जाईल. त्यानंतर ज्या वरचे 30 शिल्लक राहिले तर त्याला 20% डिस्काउंट दिलं जाईल. आलं की लक्षात तुला डिस्काउंट किती दिलं जाईल? त्यानंतर माय स्टॅम्प म्हणजे काय, सुरुवात विचारली जाते तुला परीक्षेला, लक्षात घे. 2011ला सुरुवात झाली. त्यानंतर पेमेंट ऑफ पोस्ट साठी वापरलं जातंय का, तो वापरला जातंय. त्याचप्रमाणे एका शीटची किंमत विचारली जाते, 300 रुपये असते. एका शीट मध्ये किती तिकीट येतं? 12 तिकीट असते. तर एवढा कार्यक्रम आला का लक्षात? त्यानंतर ह्याच्यामध्ये एक दुसरा प्रकार असतो, तो आता आपण पाहूया काय ते. आता लक्षात घे, हेडिंग टाकलंय बघ, काय? Customise stamp. Customise स्टॅम्पची सुरुवात कधी झाली हा परीक्षेला पहिला प्रश्न असेल तुला, शक्यतो याच्यावर प्रश्न येत नाही पण लक्षात ठेव, परीक्षेला तर तुला प्रश्न येईल. आता जे आपण बघितलं माय स्टॅम्प आणि फिलॅटलिक डिपॉझिट अकाउंट किती रुपये कुठं ओपन करू शकतो एवढ्या तुला विचारलं जाते. पण काय तुला सगळे माहिती असेल ह्याच्यासाठी सांगतो तुला. कस्टमाइज स्टॅम्पची सुरुवात झाली बघ 2000 कितीला, 2015 साली कस्टमाइज स्टॅम्पची सुरुवात झालेली आहे. आता कस्टमाइज स्टॅम्प म्हणजे काय असते? कस्टमाइज स्टॅम्प म्हणजे काय असते, एखादी कॉर्पोरेट ग्राहक असेल, कंपनी असेल, संस्था असेल, मंडळ असतील, समजा त्यांनी तिकीट पाहिजे त्यांना, त्यांच्या समजा म्हणजे त्यांच्या हिशोबानुसार, त्यांच्या डिझाईन नुसार त्यांना वाटलं इथं आम्हाला अशोक चक्र पाहिजे, त्यानंतर त्यांना इथं वाटलं समजा पिंपळाचं झाड पाहिजे, इथं आंब्याचा फोटो पाहिजे, त्यांना ज्याप्रमाणे वाटेल त्याप्रमाणे स्टॅम्प त्यांना बनवून दिले जातात. त्याला काय म्हणतात? कस्टमाइज स्टॅम्प म्हणतात. आता कस्टमाइज स्टॅम्प कोण घेऊ शकते? कस्टमाइज स्टॅम्प कॉर्पोरेट ग्राहक असतात, कॉर्पोरेट कस्टमर असतात. काय? कॉर्पोरेट कस्टमर, संस्था असेल, मंडळ असतील, कॉर्पोरेट कस्टमर, संस्था ग्राहक असतील, संस्था मंडळ असतील, ती काय करतील? कस्टमाइज स्टॅम्प घेऊ शकतात. त्यानंतर कमीत कमी लिमिट किती लागते? कमीत कमी घेण्यासाठी 5000 शीट लागतात. किती? कमीत कमी 5000 शीट घ्यावे लागतात. किती? 5000 शीट. त्याचप्रमाणे जर समजा एखाद्याला वाटलं, आता XYZ नावाची संस्था आहे, त्यांना वाटलं 7000 आम्हाला शीट लागणार आहेत, 7000 घेता येत नाही भाऊ, 5000 आणि किती? 5000च्या मल्टिपल मध्येच ते घ्यावे लागतात. मल्टिपल ऑफ 5000 म्हणजे 5000, 10,000, 15,000, 20,000 अशा तू मल्टिपल मध्ये काय करू शकतो? ह्या शीट घेऊ शकतो. त्याचप्रमाणे इथे विचारलं जातं कॉर्पोरेट कस्टमर साठी किती रुपये डिस्काउंट आहे किंवा किती पर्सेंट डिस्काउंट आहे. कॉर्पोरेट कस्टमर साठी सगळ्या शीटवर 20% डिस्काउंट असते. कमीत कमी तो 5000 तर घेणारच आहे. 5000 गुणुले, समजा एक उदाहरण करायचं झालं, 5000 गुणुले 300, हे ते 1 2 3 4 5 आणि 5 3 15, 3 4 5 म्हणजे झालं 15 लाख. 15 लाखावर तुला 20% डिस्काउंट आहे. 20% डिस्काउंट म्हणजे बघ 2 5 15 30 म्हणजे तुला 12 लाख रुपयामध्ये काय होईल? 5000 शीट भेटेल. आलं का लक्षात? तुला 20% डिस्काउंट आहे. कशाला? कॉर्पोरेट कस्टमरला. एवढं आलं लक्षात? त्यानंतर कस्टमर स्टॅम्प म्हणजे काय ते सुद्धा तुझ्या आता लक्षात आलं असेल. सुरुवात कधी झाली? 2015 ला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर ही जी एकदा सर समजा ही प्रिंट केली कस्टमर स्टॅम्प किंवा जे कॉर्पोरेट स्टॅम्प म्हणजे कॉर्पोरेट कस्टमरने जर समजा सांगितली तिकीट प्रिंट केली, एकदा प्रिंट केली, ती रिटर्न घेतली जातात का? रिटर्न घेतली जाते का पोस्टाकडून? ती रिटर्न घेतली जात नाही बरं का. ते म्हणेल की मला पेमेंट द्या, तसं जमणार नाही. आलं लक्षात तुला एवढा कार्यक्रम लक्षात? पहिल्यांदा आपण मेन स्टॅम्प बघितलं, त्यानंतर आपण माय स्टॅम्प बघितलं, फिलेटलिस्ट पाहिलं, त्याचप्रमाणे आपण कमोरेटिव्ह स्टॅम्प काय येतं, डेफिनेटिव्ह स्टॅम्प काय येतं, कस्टमाइज स्टॅम्प काय येतं, हे सगळा कार्यक्रम आपण पाहिलेला आहे. आता ह्याच्यावर एवढंच तुला परीक्षेला प्रश्न विचारला जाईल, ह्याच्या बाहेरचं काही लक्षात ठेवू नको तू. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.